देवाचिये द्वारी कीर्तनाची वारी.
एक द्रोण होता आणि द्रोणाचा मित्र होता, बरोबर सवंगडी होते. एक दिवस अश्वत्थाम्याला दूध पिऊ वाटायला लागलं. कथा सगळ्यांना माहिती आहे, मला पुढे जायचंय. आणि दुधासाठी गाय हवी आहे असा हट्ट वडिलांकडे धरला. एथ वडील जे जे करते तया नाव धर्म ठेवीत. वडिलांना वाईट वाटलं, आपण एवढ्या सगळ्या कौरव पांडवांचे गुरु असून सुद्धा आपल्या मुलाला साधं दूध आपल्याला देता येत नाही, परंतु आपला एक मित्र आहे त्याच्याकडे गेलं पाहिजे, द्रुपदाकडे गेलं पाहिजे. त्यानं शब्द दिलाय शाळेमध्ये जात असताना, अरे तू माझा मित्र आहे, मी राजा झाल्यानंतर तुला अर्ध राज्य देईन, असा त्या काळात सांगितलं होतं. आठवण झाली, अर्ध राज्य नको आपल्याला, फक्त आपण एक गाई मागूया आपल्या मुलासाठी. आणि मजल दरमजल करीत त्यांच्याकडे गेला. लांबून पाहिलं द्रुपदानं आणि आठवलं आपण त्या काळात शब्द दिला होता द्रोणाला. बोलवलं, खाली बसवलं आणि शब्द बोलण्याच्या अगोदर द्रुपदानं सांगितलं, द्रोणा एक वेळ जेवण कर आणि निघून जा. एकाच काळातली मी तुमच्यासमोर दोन उदाहरणं ठेवली. एक ज्ञानाचं आहे, एक अज्ञानाचं आहे. चांगलं आपल्याला आत्मसात करता आलं पाहिजे, वाईट आपल्याला सोडता आलं पाहिजे. पहिला मार्ग ज्ञानाचा, दुसरा मार्ग आहे कर्माचा. कर्म चांगलं असं पाहिजे, नाही का? तया सर्वात्मका ईश्वरा स्वकर्म कुसुमांची विरा. आपलं कर्म चांगलं असलं पाहिजे. माणूस कर्मानं शोभून दिसतो. माणूस किती कर्तृत्वाने यावर त्याचं या समाजातलं अस्तित्व अवलंबून असतं, नाही का? आपल्या या महाराष्ट्राच्या भूमीमध्ये आईच्या अट्टहासापायी स्वराज्याची निर्मिती करणारे छत्रपती शिवाजी महाराज कर्तृत्वानं शोभत होते, नाही का? त्यांचं कर्तृत्व इतकं अनन्य होतं, एका वेळेस एका दिवशी एकाच वेळेस जिजाऊ आऊसाहेबांच्या कानावरती बातमी आली, एकाच रणसंग्रामामध्ये आपला दीर मारला गेला आणि त्याच वेळेस आपला भाऊ देखील मारला गेला. एकाच वेळेस माहेरही संपलं आणि सासरही संपलं. अशा वेळेस कुठं जावं? या महाराष्ट्रातल्या माणसांना झालंय काय, एकमेकांमध्ये समोर बंड करून उभे राहतात आणि एकमेकांची हत्या करतात. काय करावं? माहेरही बाजूला झालं आणि सासरही बाजूला झालं. विचार केला, आता असं कर्म करायचं, असा असा निश्चय करायचा, या सगळ्या महाराष्ट्राला एकत्र करणारा, या मावळ्यांना एकत्र करणारा, एकमेकांशी नव्हे तर एकमेकांसहित लढण्याची तयारी करणारा एक छानसा पुत्र निर्माण करायचा आणि त्या पुत्राच्या अनुषंगानं त्याच्याकडून असं कर्म करून घ्यायचं की हा महाराष्ट्र पुढच्या कित्येक पिढ्या त्याची आठवण ज्याची राहील अशा पद्धतीचा महाराष्ट्र तयार करायचा. हे काय होतं? हे कर्म आहे. त्यांनी त्या काळामध्ये मनामध्ये आणलेली अभिलाषा, जिजाऊ आऊसाहेबांच्या मनामधला तो निश्चय आज 450 वर्षानंतर पूर्ण झालेला दिसतो. हे कर्म आहे. आणि तिसरं, मी पहिल्यांदा ज्ञान सांगितलं, दुसरं कर्म सांगितलं आणि तिसरं सगळ्यात महत्वाचं भक्ती.
ती भक्ती, त्या भक्तीनं आपलं अंतकरण पवित्र आणि पावन होतं. आणि म्हणून त्या भक्तीचं ते अंतकरण पवित्र आणि पावन कसं होतं ते दृष्टांत अभंगाच्या तिसऱ्या चरणात जगद्गुरु तुकोबाराय देतात.
चरित्र ते उच्चारावे केले देवे गोकुळी, केले देवे गोकुळी, केले देवे गोकुळी. चरित्र ते उच्चारावे केले देवे गोकुळी, केले देवे गोकुळी, केले देवे गोकुळी.
चरित्र ते उच्च हरिकथेचा सगळ्यात महत्वाचा दृष्टांत जगद्गुरु तुकोबारायांनी तिसऱ्या चरणामध्ये दिलाय. सत्ययुगा त्रेतायुगामध्ये भगवंतानं पाहिलं, प्रभू रामचंद्राने पाहिलं, अरे गेले 6 महिन्यापासून हे अबोल प्राणी, ज्यांना वाचा नाही, ज्यांना बोलता येत नाही, असे नर नसणारे वानर माझ्याबरोबर आहेत. परंतु पहा, हा भगवंत ज्याने या सृष्टी निर्माण केली, हा भगवंत मी प्रभू रामचंद्रजी असताना सुद्धा यांना काहीच करू शकत नाही, यांना साधं अन्न सुद्धा देऊ शकत नाही, यांना साधं अन्न देऊ शकत नाही. ही वानर गेल्या 6 महिन्यापासून माझ्या पाठीमागे फिरताय, मी यांना अन्न देऊ शकत नाही. सगळ्यांना समोर उभं केलं आणि सगळ्यांपुढे साष्टांग प्रणिपात केला भगवंतानी आणि सांगितलं, या सध्याच्या युगामध्ये मला तुम्हाला अन्नदानाचं भाग्य प्राप्त होत नाही, अन्नदानाचा आनंद देता येत नाही, बोलण्याचा आनंद देता येत नाही, खेळण्याचा आनंद देता येत नाही. याचं कारण तुम्ही पशु आहात आणि मी माणूस आहे. परंतु सांगू, पुढच्या जन्मामध्ये मी भगवान श्रीकृष्ण होईल, पुढच्या जन्मामध्ये तुम्ही गोपाळ व्हा आणि तुम्हाला खेळण्याचा आनंद, जेवण खाण्याचा आनंद, दही दूध तूप खाण्याचा आनंद, सगळ्या प्रकारचा आनंद मी तुम्हाला सगळ्यांना प्रदान करील, असा निश्चय तो आनंद भगवंताने त्यांना श्रीकृष्ण अवतारात दिला. आणि म्हणून आजही आनंदव्याप्ती अवस्थेचं वर्णन करताना किंवा हरिकथेचं वर्णन करताना आजही भगवंताच्या त्या चरित्राचं आजही वर्णन केलं जातं. याचं कारण ते चरित्र आदर्श आहे. अभंगाचं दुसरं चरित्र.